नमस्कार मंडळी, तर आज आपण बटाट्याची भाजी आणि पेपर डोसा बनवलेला आहे, तोही लोखंडाच्या तव्यावर. परंतु काय होतं, लोखंडाच्या तव्यावर डोसा व्यवस्थित पसरतो, पण काढायला जातो तेव्हा असा कडेने चिटकून बसतो किंवा जेव्हा बॅटर टाकतो तेव्हा तो पसरला जात नाही, एका जागी चिटकून बसतो. अशा अडचणी जर तुमच्यासोबत होत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एकदम कुरकुरीत पातळ असा पेपर डोसा लोखंडाच्या तव्यावर कसा बनवायचा ते पाहणारच आहोत. त्याआधी आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे, चमचाभर हरभऱ्याची डाळ टाकली आहे, चमचाभर उडदाची डाळ टाकली, त्याचबरोबर अर्धा चमचा आपण इथं मोहरी टाकून घेतोय आणि त्याचबरोबर अर्धा चमचा आपण इथं जिरं टाकून घेतलेलं आहे. सगळ्यांना व्यवस्थित फुलू द्यायचे, डाळीसुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्यात. त्याचमध्ये अर्धा इंच आलं बारीक कट करून टाकलेलं आहे, त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्यात. या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. उडदाची डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे एक चांगलासा फ्लेवर उतरतो, क्रंचीनेससुद्धा त्यामध्ये येतो, त्यामुळे टाका, चांगल्या लागतात. त्याचबरोबर एक मोठा कांदा लांब कट करून टाकलाय आणि थोडेसे मटार आपण टाकलेले आहेत, यांना परतून घ्यायचे. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून यांना आपल्याला परतून घ्यायचे. आता याला चांगलंसं भाजून घेतलेलंच आहे, परंतु जो मटार आहे तो थोडासा कच्चा आहे, तो व्यवस्थित शिजला जाणार नाही आणि कांदासुद्धा, यासाठी अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत आणि याला आपल्याला थोडंसं वाफवून घेतल्यासारखं करायचं आहे. आता बघू शकता याचमध्ये आपण एक चमचाभर धनेपूडसुद्धा टाकलेली आहे, यांनाही व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथे मी बटाटे आधीच उकडून ठेवलेले होते, ते हाताने मॅश करून आपण त्यामध्ये टाकूयात. यामुळे काय होतं, पाण्यामुळे एक बटाट्याला सगळा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित उतरतो आणि आपली भाजी जास्त मोकळी होत नाही, थोडीशी पातळ, पातळ म्हणण्याऐवजी डोशाला लावून खाण्यासारखी होते आणि चवीलासुद्धा उत्तम होते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही त्यामध्ये लिंबाचा रससुद्धा टाकू शकता आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून व्यवस्थित आपण वाफवून घेतले. भाजी तयार झालेली आहे, त्याला साईडला ठेवूयात. आता डोसे बनवण्यासाठी बॅटर हे जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पळीवर आपण बोट फिरवतोय, सेम त्या पद्धतीने आपलं हे बॅटर असावं. आता चला डोसे बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी लोखंडाचा तवा ठेवलाय, चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. टिश्यूच्या मदतीने व्यवस्थित सगळीकडून तेल आपल्याला पसरवून लावून घ्यायचे. आता तेल चांगल्या प्रकारे लागलेलं आहे, त्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता तवा आपला मधल्या बाजूने गरम आहे, साईडनी गरम नाही, त्यासाठी सगळ्या कडांनी आपल्याला तव्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर सगळ्या बाजूनी त्याला गोल असं फिरवत सगळ्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला गरम करून घ्यायच्यात. यामुळे काय होतं की तवा फक्त आतल्या बाजूला गरम होत नाही, तर व्यवस्थित सगळीकडे गरम होतो आणि सगळीकडून आपला dosa व्यवस्थित उठतो, मधल्या बाजूनी करपत नाही आणि कडांनी चिटकत नाही. आता तव्यावर बॅटर टाकून हलक्या हाताने पातळ असं आपल्याला त्याला पसरवून घ्यायचं आहे. dosa चांगला पसरवून झालेला आहे. त्यावर तेल किंवा बटर आपल्या आवडीनुसार आपण लावून घ्यायचं आहे. 2 मिनिटे चांगलं असं खालच्या बाजूनी भाजू द्यायचं आहे. बघू शकता 2 मिनिटानंतर चांगला असा रंग त्याला आलेला आहे. आता त्याला पलटून घेऊयात आणि बघू शकता अजिबात कुठं चिटकलेला नाही, एकदम चांगल्या प्रकारे आपला हा dosa उलटला जातोय, अजिबात कुठे चिटकलेला नाही आणि सगळीकडून सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे तो भाजलेला आहे, रंग सुरेख आलेला आहे. आणि असा हा लोखंडाच्या तव्यावर बनलेला आपला हा पेपर dosa एकदम पातळ जाळीदार कुरकुरीत असा बनून तयार झालेला आहे. तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते, बघू शकता किती पटकन हा लगेच मोडतोय सुद्धा. म्हणजे अशाच पद्धतीने जर नक्की ट्राय करून बघितलं ना, अजिबात डोसे तुमचे चुकणार नाहीत. लागली हा दुसरा dosa बनवून घेतलेला आहे, त्यावर बटाट्याची भाजी टाकून तोही पलटून घेतलेला आहे. बघू शकता आपली ही बटाट्याची भाजी विथ लोखंडाच्या तव्यावर न चुकणारा असा पेपर dosa आपण बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात अशाच नवनवीन साध्या सोप्या युनिक रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. विशेष म्हणजे उन्हाळ्याची स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या, बाहेर जाते वेळेस काहीतरी पांघरून जा. काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.